केसरी किताबासाठीची मानाची गदा सलग अकरा वर्षी दिली जाते. दातृत्व असावं लागते. माणसं आपल्या आई वडिलांचं वर्ष सारा विसरून जातात, पण खऱ्या अर्थानं वाडवडिलांच्या स्मृती या मैदानच्या माध्यमातून भोसरीकर ग्रामस्थ जागवतायत. त्यांनी करून ठेवले म्हणून आपण सुखाचे दिवस बघतोय. आजचा दिवस का होईना त्यांच्या आठवणींना आपण उजाळा देतोय. खऱ्या अर्थानं आपलं सर्व देणगीदारांचा मनापासून धन्यवाद आहे. दोन्ही पायाला निक्याप लावला sikandar shaikh मोहोळचा एका हमालाचं पोरग महाराष्ट्र केसरी झाले. रुस्तम हिंद भान भारत केसरी गंगावेस तालमीला सराव करणारे वस्ताद विश्वासदादा हरगुलेंचे पट्टे आहेत. उद्योजक निखिल भाऊ बाळासाहेब धरंदळे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. पृथ्वीराज मोहाळ, वीरेंद्र दहिया आखाड्यावरती चला. शबास
प्रेक्षकांच्या डोळ्याच्या पारणं फेडणारी कुस्ती आपल्या समोर चालू आहे.
शबास. अभिषेक गुजर
युट्यूबला कुस्ती पाहणे आणि समक्ष कुस्ती पाहणे हा भोसरी गावचा इतिहास आहे. भोसरी गावामध्ये प्रत्येक प्रेक्षकाचे, प्रत्येक वर्गणीदाराचं या ठिकाणी ऋण व्यक्त करण्यात येत आहे आणि आपल्या डोळ्याचे पारणे फेडण्यासारख्या कुस्त्या आज आपण या ठिकाणी पाहतात. भोसरी ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक आभार.
आखाड्यात चालू असलेल्या
आणि मैदानवरती बसायला जागा सुद्धा कमी पडायला लागली. दादा, तुमच्या पाठीमागच्या बाजूला पुढच्या वर्षी स्टेडियम जर उचलून घेता आलं तर बघा, म्हणजे आजूरवरती बसतील. कारण सगळ्यांना बसा म्हणून सांगतोय, लोक बसायला तयार नाही.
आखा
जनसागराचा महासागर झालेला आहे. भोसरी आणि पंचक्रोशी आणि पिंपरी चिंचवड अख्खं लोटलेलं आहे भोसरीचं मैदान पाहण्यासाठी.
एक
सहा महाराष्ट्र केसरी, चार उपमहाराष्ट्र केसरी, कितीतरी आंतरराष्ट्रीय पदक विजेते पैलवान आज लढतायत. आणि खऱ्या अर्थानं साक्षात या पैलवानांच्या रूपानं बजरंगबली मैदानाला हजर आहे. शरण शरण जे हनुमंता तुझा आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मज धावाव्या सुबटा, शूर आणि वीर स्वामी काही सादर, तुका म्हणे रुद्रांजनीच्या सुकुमारा. साक्षात बजरंगबली हजर आहे. एकदा पुन्हा एकदा गोविंदा वाचाशी सदा जपे आधी, नामा परते तत्व नाही अन्यथा, वायानिक पंथा जाऊ नको. अरे बाप रे बाप, सिकंदरने इकडे कब्जा घेतला. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सरांनी एकदा हात वर करा सर्वांनी.
गणेश लांडगे यांच्या चालू कुस्तीवरती एक हजार रुपये.
बोलो बजरंग बली की.
जना जना अजून हात वर.
सय्यद दोन हजार रुपये.
उगाच नाही, भोसरीचं नाव उगाच नाही. पृथ्वीराज मोहोळ, वीरेंद्र दहिया आखाड्यावरती चला. एवढं पब्लिक कुठं जमत नाही गाय गाय, भोसरी तेवढं जमतंय. पृथ्वीराज मोहोळ, वीरेंद्र दहिया चला पैलवान आखाड्यावरती या.
पहिलवान आपण आखाड्यावर.
वस्ताद कैलासवासी रामचंद्र बाबूराव लांडगे, कैलासवासी सुदामराव रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ आमदार पैलवान महेश दादा लांडगे, वस्ताद बाळासाहेब रामचंद्र लांडगे, पैलवान नितीन बाळासाहेब लांडगे युवा नेते, पैलवान स्वप्नील बाळासाहेब लांडगे महाराष्ट्र पोलीस राष्ट्रीय खेळाडू, गणेश लांडगे, नारायण लांडगे, विष्णू रामचंद्र लांडगे यांच्याकडून भैरवनाथ केसरी किताब तीन लाख रुपये इनाम आणि चांदीची गदा अशी कुस्ती एक नंबरला लागणार आहे. पृथ्वीराज मोहोळला मी वारंवार सांगतोय, महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन फेब्रुवारीला संपल्या, कोणत्याच मैदानात कपडे काढले नाही, कुठंच कुस्ती नाही. प्रत्येक मैदानातून दोन तीन लाख रुपये घेऊन सत्कार केला जातो. पुणे जिल्ह्याचा पहिला महाराष्ट्र केसरी झाला बरोबर. आज दादांच्या विनंतीवरून आणि पहिला स्वप्नील भाऊ लांडगे यांच्या विनंतीवरून भोसरीत पहिल्यांदा लढणारे, टाळ्या करा जरा त्यांच्यासाठी. आणि एक चाक मारतोय sikandar shaikh, त्याचं हुकमी आसरा आहे. या डावावरती भल्या भल्यांना त्यांना आसमान दाखवले. jassa patti सारखा पहिल्यांदा दादा या डावातून सुटला नाही सिकंदरच्या, त्याची मास्टर आहे त्या डावामध्ये. आणि खऱ्या अर्थानं माने साहेब, तुम्ही जसं सांगितलं, राजकारण, समाजकारण, धर्मकारण, अर्थकारण, कला, क्रीडा सगळ्या क्षेत्रात जसं भोसरीचं नाव आहे, आज भारतातलं सगळ्यात मोठं छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा सुद्धा याच भोसरी स्थापन होतोय.
बोला बोला.
टाळ्या करा जरा. दादांच्या शुभ हस्ते इथं उद्घाटन झालं मागच्या महिन्यामध्ये मोशीमध्ये, मोशी चिखली रोडवरती ते स्मारक त्या ठिकाणी उभा राहतंय. टाळ्या करा. निघून आला अभिषेक गुजर. आपल्या परंपरा, आपली प्रेरणा असताना जपली पाहिजे, जोपासली पाहिजे. त्याच्यासाठी अट्टास आणि त्याच्यासाठी कुस्ती मैदान आणि त्याच्यासाठी पोरं खेळात पाठवायची.
प्रतीक शिंदे चालू कुस्ती हजार रुपये. तुकाराम गणपती माने दोन हजार रुपये जमाई. शंकर बापू शिंदे पाच हजार रुपये.
पृथ्वीराज मोहोळ, वीरेंद्र दहिया,
या ठिकाणी अनिल लोंढे, सागर भैया गवळी, सतीश शंकर लांडगे, अशोक पठारे एक एक हजाराचे चार हजार रुपये या ठिकाणी जमा झालेले. कुस्ती निकाली करायची आहे, भरपूर इनाम घेऊन जायचं आहे.
शबास कुस्ती करा. आणि उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस मला जमा झालेलं आहे. धन्यवाद.
चालू कुस्तीवरती समीर काकडे यांचे एक हजार रुपये.
कुस्ती करा.
आणि सिकंदर भोसरीमध्ये पहिल्यांदा मैदानमध्ये लढतोय. खऱ्या अर्थानं आता महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्यानंतर जी गाड्या घोड्या द्यायची जी शर्यत लागते नितीन भाऊ, त्याची सुरुवात दादांनी करून दिली. महाराष्ट्राच्या कुस्ती इतिहासामध्ये इतिहास घडला. भोसरीमध्ये ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले नरसिंग यादव याच भोसरीमध्ये. असा हा भोसरीचा इतिहास आहे. फोटोग्राफर मध्ये हिंडू नको, लोक मागून मोबाईल फेकून आणतात, भरोसा नाही, कारण कुस्ती चांगली त्यांना बघायची आहे. योगेश शेठ मस्के आणि निखिल बाळासाहेब दरंदरे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला एक हजार रुपयाचं बक्षीस आलं आहे. धन्यवाद मस्के साहेब आणि दरंदरे साहेब. एकेरी पटकडला गुजरना आणि कब्जा घेतला इकडं अभिषेक गुजर. हिंद केसरी किताबाचा मानकरी आहे, दिसण्यावर जाऊ नका त्याच्याकडं. चला कुस्ती करा सिकंदर पहलवान आणि अभिषेक गुजर. ओ!